नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला भरून केलेली सिमला मिरची दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, हे खोबरं घेतलेलं आहे वाटणामध्ये, कोथिंबीर घेतलेली आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतलेला आहे. चार सिमला मिरची घेतलेल्या आहेत मी. चला तर सर्वप्रथम मी वा मसाला वाटून करून घेते. हे बघा, मी अशा प्रकारे मसाला वाटून घेतलेला आहे, जास्त पाणी नाही टाकलेलं. आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकते. माझ्याकडे तयार शेंगदाण्याचा कूट होता म्हणून मी घेतलेला आहे. जर तुमच्याकडे हे बघा, मी तयार शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही शेंगदाणे भाजून खोबऱ्याच्या मसाल्यामध्ये वाटू शकता. हे बघा, ही सिमला मिरची पण मी अशी वांग्यासारखी बघा मधून कट करून घेतलेली आहे. आतमध्ये किडे वगैरे असतील ते पण बघायचे. बिया वगैरे मी काढल्या नाहीत, तशाच ठेवलेल्या आहेत. चला तर सर्वप्रथम बघा मी ह्याच्यामध्ये अजून मसाले टाकते ते तुम्हाला दाखवते. मसाल्यामध्ये बघा मी धना पावडर, गरम मसाला, हळदी आणि मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. आता हा मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा. गरम मसाल्याचं प्रमाण मी कमी घेतलेलं आहे मिरची असल्यामुळे. हे बघा, हाताने चांगला असा मसाला मिक्स केलेला आहे. मी मसाला जास्त बारीक वाटलेला नाही आहे, असा दरदरीत वाटलेला आहे. शेंगदाणेसुद्धा मी असे बारीक नाही वाटलेले. आता बघा ह्याच्यामध्ये मी सर्व मसाला भरून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी दाबून दाबून मसाला भरून घेतलेला आहे. हे बघा, गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे. आता जिरं टाकते. जिरं बघा छान फ्राय झालेलं आहे. आता कढीपत्ता टाक, कढीपत्ता पण बघा छान असा फ्राय झालेला आहे. आता हे वाटण टाकते. हे बघा, मी वाटण पण टाकलेले आहे. शेंगदाण्याचा कूट थोडासा कमी पडलेला मग मी वरून थोडा टाकलेला आहे. आता याला छान असं परतून घेते. बघा, मस्त मध्ये परतून घ्यायचं. हे बघा, खोबऱ्याचा मसाला पण छान असा परतलेला आहे, मस्त मध्ये खमंग. आता ही सिमला मिरची टाकते. सिमला मिरची टाकल्यावरही छान असं परतून घ्यायचं. शक्यतो भरून करण्यासाठी सिमला मिरची छोट्या आकाराची घ्यायची, म्हणजे ती वाफेवर लवकर शिजली जाते. तुम्ही प्रवासामध्ये पण ही भाजी नेऊ शकता. फक्त वाफेवर शिजवायची, पाणी नाही टाकायचं, म्हणजे झाकणावर पाणी ठेवायचं आणि त्या पाण्याच्या वाफेने शिजते. हे बघा, सिमला मिरची छान अशी परतलेली आहे. आता हे मिक्सरचं भांडं धुवून मी त्याच्यामध्ये पाणी टाकते. मी काय वाफेवर नाही बनवणार, थोडीशी अशी मी लपतपीत बनवणार आहे चपातीबरोबर खाण्यासाठी. तुम्ही मसाल्यामध्येही लाल बनवू शकता, पण मिरचीमध्ये टेस्ट छान लागते. आता बघा, पाणी टाकल्यावर मस्तमध्ये ह्याला हलवून घेते. हे बघा, पाणी टाकल्यावर हे छान असं मिक्स केलेलं आहे. आता मीठ बघते मी बरोबर आहे की नाही. मीठ बघा थोडंसं कमी होतं म्हणून मी मीठ पण टाकते.
शिजतानाच मीठ टाकायचं, म्हणजे सिमला मिरचीमध्ये छान असं मुरलं जातं, अशी फिकी फिकी लागत नाही मिरची. हे बघा, मस्त मध्ये आता हलवून घेतलेलं आहे हिला. आता झाकण ठेवते छान असं, आणि झाकणावर पण मी पाणी टाकते आणि स्लो गॅसवर छान याला शिजवून घेते. स्लो गॅसवरच शिजवून घ्यायची, मस्त मध्ये चवीला लागते. हे बघा, बघू शकता तुम्ही, छान अशी सिमला मिरची शिजलेली आहे मस्त मध्ये बघा. आता वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्यावर हे छान असं याला परतून घेते. मस्तच झालेली आहे. डाळ भाताबरोबर वगैरे खाऊ शकता. हे बघा, आता मला कसं थोडंसं लिक्विड पाहिजे ना, पाणी कमी झालेलं आहे म्हणून मी थोडंसं गरम पाणी टाकते. हे बघा, भाकरीबरोबर खाण्यासाठी फक्त सुक्कं पण असं जमत नाही ना, भाकरीला थोडी भाजी पण लागली पाहिजे, मसाला आहे तो. तर मस्तमध्ये याला शिजवून घेते. शिजलेली आहे असं उकळून घेते. तयार झालेली आहे बघा सिमला मिरची. तर मी बनवलेली सिमला मिरची तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.